श्यामराव सहा हजार आले का बँकेत आले ना अठरा हजार गेले पण गेले हो ते कसे काय पंपासाठी वायर घेतली त्यावर अठरा टक्के जीएसटी बापरे कीटकनाशक घेतली त्यावर अठरा टक्के जीएसटी अवजारे घेतली त्यावर पण अठरा टक्के जीएसटी लुटमारच म्हणायची तर हो ना ठेंगा दाखवला ठेंगा श्यामराव आठवत का उद्धव ठाकरे यांच्या सरकारनं नुसते अंगठ्याचे ठसे घेऊन कर्ज माफ केलं होत हो ना आणि माहिती का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वचन दिलंय शेतीला लागणारी बियाणं औषध खत अवजार सगळ्या वस्तूंवरच जीएसटी काढून टाकणार आहे एवढंच नाही शेती योग्य भाव भी मिळवून देणार आहे माझ ठरलं मशाल चिन्हाच बांबला परिवर्तनासाठी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा